प्रत्येक गटात या ठिकाणी लढत आणि चुरस पाहायला मिळते. बाळावर करंजे बोरकर आणि सुंदर गाडी आणली भुत्याची, त्याबद्दल बापू कुडले, योगेश कुडले यांच्याकडून पाचशेचं बक्षीस आलं. बाळा आमच्याकडे पाचशे जमा आहेत. बाळा पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं. गट क्रमांक पंधरा सुटला. पंधरा मध्ये या ठिकाणी तिघ जण पळतात, तिघांच्यात लढत चालू आहे. आड्याला या कडेला माऊली आहे, पडेल या कडेला तिकडे भुंगा पळतोय. कोण होतोय शेवटच्या क्षणाला फायनलला पात्र, परंतु गती असून चालत नाही. शिस्त महत्वाची आहे. ड्रायव्हरचा चलाकपणा कामी आला.
आजच्या आजच्या मैदानामध्ये
या ठिकाणी नगरसेवक गणेश शेठ मोहिते यांच्याकडून समालोचकात त्यांना दोनशेचं बक्षीस आहे.
ज्यांनी संजीवनी दिलं असे ध्रुव शेठ.
गट क्रमांक पंधराचा निकाल, निकाल आणि निकाल.
हॅलो हॅलो
गट क्रमांक पंधराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक पंधराचा निकाल आहे.
हॅलो.
तास क्रमांक पाच मधून पाली गाडी वाघजाई माता प्रसन्न माऊली गणेश नलावडे निगडे या गाडीचा एक नंबर.